पट्टस गपकी.
वाघ, सिंह, उंट, गवारेडा यापैकी कोणालाच घाबरत नाही. पण या दोन पायाच्या 5 फुटी उभयचर प्राण्याला बायको असं म्हणतात. वाचलो एकदाशी. आय म्हणली, घ्या तुमचं तुम्ही गोंधून, मी तर चहा आणि राजगिऱ्याचा लाडू खातो. टॉम अँड जेरीचं लाईव्ह प्रक्षेपण बघायला इतर मंडळी सुद्धा जमलेली आहेत. लगीन झाल्यापासून या सगळ्यांनी पार्टी बदलल्या, अपोजिट पार्टीला जाऊन बसले. माझं काम कसं झालंय माहितीये का? अहमदाबादच्या प्लेन क्रॅशमध्ये ए 11 नंबरचा गडी वाचलेला नाही, तशी हालत झाली. तिथनं वाचला, मात्र मीडियावाल्यांनी चौकशी करून करून त्याला घायला आणला. यालाच म्हणतात आगीतनं उठणे आणि फुफुट्यात पडणे. सेम माझी कंडिशन पण तशीच आहे. बाहेर पडाय पंचायती, मागं येस्तवर मोबाईल, वॉलेट, खिस, गुगल पे, फोन पे हे सगळं चेक करून बायको घायला जाणते. जेवढी जेवढी बॅचलर व्हिडिओ बघते ती का नाही, त्यासनी वाटतंय लगीन झालं म्हणजे सगळं काही झालं, तर तसं नाही. बॅचलरमध्ये तुम्ही खुरपं खाताचा आणि लगीन झाल्यावर ऑटोमॅटिकली तोंडात खुरपं, इळं, बेडगं, टिकाव सगळं पडत असते. तात्पर्य एवढंच की कसं पण कुठनं पण जावा, गाड्याचीच फाटत असते.